सर्वप्रथम सगळ्यांना गुड मॉर्निंग. तर इथं माझी सकाळी टिफिनची तयारी चालू होती. आज मी टिफिनमध्ये ना मुंगवडे असतात ना, तर त्या बनवून द्यायच्या होत्या. तर इथं मी म्हणजे एक शिट्टीच मारून घेणार आहे पटकन, म्हणजे शिजल्या पण जातील, कारण थोडंसं आज मला उशीर झालेला होता उठायला. तर इथं मी थोडंसं तेल टाकलं, त्याच्यामध्ये जिरं, मोहरी आणि त्याच्यामध्ये एक मीडियम साईजचा कांदा कट करून टाकलेला आहे, लांब लांब कट केलेला आहे कांदा. आणि त्याच्यामध्ये ठेसून घेतलेला लसण ॲड केला आणि त्याच्यामध्ये एक टमाटर ॲड केलं. मुंगवड्याच्या भाजीला कांदा लालसर नसला तरी पण चालतो, म्हणजे छान लागतो तो कांदा थोडासा. तर इथं मी थोडं तेलामध्ये ते कांदा, टमाटर हे सगळं कलसून घेतलं. त्याच्यानंतर लगेच त्याच्यामध्ये मसाले ॲड केले. मसाल्यामध्ये मी त्याच्यामध्ये लाल तिखट ॲड केलं, थोडासा घरी बनवलेला मसाला तो ॲड केला, थोडंसं त्याच्यामध्ये धनिया पावडरसुद्धा ॲड केलेला अर्धा चमचा आणि हळद पावडर, हे सगळे मसाले ॲड केले. परत ते तेलामध्ये ना चांगले कलसून घेतलेले. त्याच्यानंतर मी त्याच्यामध्ये ना मुंगवड्या थोड्याशा भाजून घेतलेल्या होत्या तेलामध्ये, थोड्याशा आबडधोबड ठेचून घेतलेल्या होत्या आणि थोडंसं तेल टाकून त्या मुंगवड्या भाजून घेतलेल्या आहे. म्हणजे त्याच्यामुळं काय होतं, चव एकदम छान येते मुंगवड्यांना. आणि मग त्याच सगळ्या कांदा टमाटर टाकलेलं होतं ना, तर त्याच्यामध्येच मुंगवड्या ॲड करून दिल्या आणि थोड्याशा त्या पण कलसून घेतल्या त्या सगळ्या मसाल्यामध्ये आणि त्याच्यामध्ये पाणी ॲड केलं. इथं तुम्ही गरम पाण्याचा वापर जरी केला ना तरी पण चालते, म्हणजे गरम पाण्यामुळं काय होतं, चव छान येते. त्याच्यानंतर मग मी त्याच्यामध्ये ना चवीनुसार मीठ ॲड करून दिलेलं आहे आणि बस मी आता एक शिट्टी देते आणि शिट्टी झाल्याच्यानंतर परत दाखवते. तर इथं मी 2 शिट्ट्या मारून घेतल्या आणि लगेच गॅस बंद करून टाकला. तर इथं मुंगवड्या चांगल्या शिजून झाल्या होत्या. त्याच्यावरती हिरवा गच्च असा सांबार ॲड केला आणि परत ते एकत्र मिक्स करून घेतलं. म्हणजे 5 मिनटं अजून मी गॅस सुरू ठेवणार. तर चला इथं एकदम मस्त अशी मुंगवड्याची झणझणीत भाजी तयार झालेली आहे. तर चला बाकीचं घरातलं सगळं आवरून झालं, देवपूजा करायची बाकी होती. तर एक पार्सलवाले दादा आले होते, तर हे पार्सल देऊन गेलेले. तर इथं मी ना असा लटकता वेल बुक केलेला होता, खूप दिवस झाले केलेला होता. तर तो थोडासा आहे ना लहान आलेला आहे, पण त्याची प्राईजही कमी समजा, काहीतरी 130 रुपयाचेच ते 2 आलेले. तर प्राईजच्या मानाने ठीक आहे समजा, पण तसं थोडासा लांब जर असता ना तर अजून छान वाटलं असता. पण म्हटलं ठीक आहे आता आला तर, कारण ते रिटर्न करायला पण पुरत नव्हतं, कारण ते जास्त काही महागाचं समजा 130 रुपयाचे होते ते, असे 2 आलेले होते त्यात. मला असं वाटलं की 130 रुपयाचा एकच असणार, तर थोडासा लांब येणार, पण ते 2 आल्यामुळं मग ते छोटे छोटे आलेले होते. आणि त्याच्यासोबत त्यांनी एक असा पॉटसुद्धा दिलेला होता, एक छोटासा, तर तो पण छान होता. तर ते व्यवस्थित ठेवून दिलं तिथल्या तिथं. तर म्हटलं चला आता देवपूजा करायची होती, तर इथं मग मी फुलं तोडत होते.
हाय हॅलो, मी छाया, मी सर्वांचं स्वागत करते परत एका छानशा नवीन व्हिडिओमध्ये आणि मराठी यूट्यूब चॅनलवरती. सर्वप्रथम सगळ्यांना श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. सगळ्यांना आजचा दिवस छान, आरोग्यदायी, आनंदाचा जाओ आणि तुमच्या मनातल्या सगळ्या इच्छा पूर्ण असे स्वामीचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर चला, फुलं तोडून झालेले आहे, सकाळचे बरेचसे कामं आवरून झालेले आहे. तर आता देवपूजा करायची होती. हे बघा, इथं बेलपत्र देऊन गेलेले काका. हा बेलपत्राचा पुडा आहे ना, तर ते काल संध्याकाळी ठेवून गेलेले होते, म्हणजे 5:30-6 वाजता येतात ते आणि बेलपत्र ठेवून जातात. तर हे बघा, एकदम फ्रेश असे बेलपत्र देतात आणि पान पण एकदम हे बघा, कुठं म्हणजे एक पान तुटलेलंही नसतं, किडकंही नसतं, एकदम व्यवस्थित बेलपत्र असतं. आणि हा बेलपत्राचा पुडा आहे ना, ते 10 का 15 रुपयाला असं काहीतरी देतात. तर मग मी पूर्ण महिनाभर लावलेला आहे, तर महिनाभर बेलपत्र वाहत असते. मंदिरात तर माझं काही जाणं होत नाही दररोज, बरेच आमच्या इथल्या ताई जातात, दररोज मंदिरात जातात महादेवाच्या, पण माझ्याच्यानं कामांमुळं आणि सकाळी मला डब्यांची घाई असते, देवाची बस 8:30-9 वाजताच येते, तर त्याचाही टिफिन असतो, तर मग त्याच्यामुळं मी काही जात नसते. माझ्याकडून जेवढी घरी सेवा होईल ना तेवढी मी करत असते. तर मग दररोज बेलपत्र वाहत असते आणि 11वा अध्याय आहे ना तो सुद्धा रोज म्हणजे वाचत असते. मला जसा वेळ भेटेल तसा वाचते. जर कामं लवकर आवरले आणि देवपूजा जर केली तर तेव्हाच वाचून घेत असते, नाहीतर मग दुपारून वाचत असते. म्हणजे देवांश येण्याच्या अगोदर मी तो वाचत असते. देवांश 1-1:30 वाजता येतो, तर मग तो येण्याच्या अगोदर मी तो वाचून घेत असते. तर चला, मी आता हा बेलपत्र निवडून घेते, मस्त स्वच्छ पाण्यानं धुवून घेते आणि नंतर मग अभिषेक करून पिंडीवरती बेलपत्र सुद्धा वाहून देते. तर चला, देवाऱ्यातल्या देवांची देवपूजाही बाकी आहे, सगळंच बाकी आहे आज. तर चला, मी आता पटकन पूजा करते आणि पूजा झाल्याच्या नंतर परत बोलते. तर हे बघा, इथं देवपूजेसाठी एवढे फुलं निघालेले. आम्ही जे समोर फुलं लावलेले ना फुलांचे झाडं, तर त्याला एवढे सारे फुलं निघालेले. फक्त हे फुले ना मी समोरच्या ताईकडून आणलेले, कृष्ण कमळाचं. याचा वेल लावला मी, पण तो काही लागला नाही. तर हे पूर्ण फुलं आहे ना इथं माझ्या इथंच निघले, म्हणजे एवढे फुलं निघतात तर देवपूजेला एवढे फुलं आहे ना पुरेसे होऊन जातात. दररोजची जी देवपूजा केली जाते ना तर त्याला हे फुलं म्हणजे पुरून जातात. पण जेव्हा काही मी अशा दुसऱ्या पूजा मांडते ना तर तेव्हाच फुलं थोडेसे कमी पडतात. तर मग मावशी ना पलीकडच्या, तर मी त्यांच्याकडून थोडेसे जास्तीचे फुलं मग घेऊन येत असते. त्यांनी खूप सारे झाडं लावलेले, पण मग दररोज काही आणत नसते, कारण एवढेच फुलं खूप होऊन जातात, मग ते आणून करायचं काय तिचं. तर मग मी काही जास्त तोडून आणत नसते. आणि हे जे गुलाब आहे ना तर हे नवीन लावलेले झाडे ना तर त्याला हे बघा इतकं छान गुलाबाचं फुल आलेलं आहे. आणि जे शेवंतीचे मी रोपं लावलेले होते तर त्याला पण बघा इतक्या छान आता फुलं यायला लागलेले आहे. तर एवढे सारे देवपूजेला फुलं माझ्या इथंच निघतात, तर दुसरीकडे जाण्याची गरजच पडत नाही. तर चला मी आता देवपूजा करते आणि देवपूजा झाल्यानंतर मग तुम्हाला मंदिर दाखवते, तर म्हणजे देवांची देवपूजा दाखवते. तर चला मी आता पटकन पूजा करून घेते, कारण बराच वेळ झालेला आहे. आणि आज आहे ना विशेष म्हणजे देवांश पण घरी आहे, कारण त्याला आज सुट्टी दिलेली आहे, काही माहीत नाही काय कारण आहे, पण आज त्यांनी स्कूलला सुट्टी दिलेली आहे, तर तो पण घरी आहे. आज तो सकाळी लवकर उठलेला आहे. मी जेव्हा उठले ना त्याच्यानंतर अर्ध्या तासानं तो पण उठून बसलेला आहे. तर चला तो बाहेर खेळतोय, त्याच्यावरही लक्ष देणं सुरू आहे आणि माझे कामही सुरू आहे. तर चला मी आता पटकन पूजा करून घेते आणि त्याच्यानंतर परत बोलते. केला. तर इथं माझ्या देवाऱ्यातल्या देवांची देवपूजा करून झालेली होती. इथं बेलपत्रसुद्धा वाहून झालेलं होतं. तर हे बघा इतकं प्रसन्न देव्हारा दिसत होता आणि एकदम प्रसन्न वाटत होतं घरामध्ये. जोपर्यंत आपण घरामध्ये देवाची देवपूजा केल्या जात नाही ना तर घरात असं एकदम असं भकासल्यासारखं वाटतं. आणि जेव्हा पूजा केल्या जाते घरामध्ये तर घरातलं वातावरण एकदम शुद्ध होऊन जातं. घरामध्ये एकदम पॉझिटिव्ह एनर्जी आल्यासारखी होते. तर हे तर माझ्यासोबत मला होतं, असं तुमच्यासोबतही होतं का मला हे कमेंट करून नक्की सांगा. तर चला इथे त्याच्यानंतर काही शूटच नाही करता आलं. तर ही जी क्लिप घेतलेली ना तर ही दुसऱ्या दिवशी घेतलेली आहे, म्हणजे तुम्हाला इथं 2 दिवसाचा व्हिडिओ येतोय. तर इथं देवांश घरी आलेला होता स्कूलमधून. तर इथं मला थोडेसे झाडायचे कामं करायचे होते, म्हणजे 2 झाडं आणलेले होते. जास्वंदाचं आणलेलं होतं, एक येलो कलरचं आणि दुसरं जे आहे ना तर ते थोडंसं डार्क असं कथ्थ्या कलरचं आणलेलं होतं. जे येलो कलरचं आणलेलं आहे तर ते 2 शेडमध्ये होतं. तर आता जेव्हा ते उमलणार तसं मी नंतर मग तुम्हाला दाखवणार. तसं मला पण माहीत नाही, कारण त्या झाडाला फुलंच आलेलं नव्हतं जेव्हा आणलं ना मी. पण ते दादा सांगत होते, तर ते म्हणे थोडंसं येलो कलर आहे आणि त्याच्यामध्ये थोडीशी कथ्थ्या कलरची थोडीशी त्याच्यामध्ये शेड आहे म्हणे. तर मग इथं 2 झाडं घेऊन आलेले होते, तर मग मला ते झाडं लावायचे होते ना. तर देवांश पण खेळत होता, तर म्हटलं चला आपण हे झाडं पण लावून देऊ, कारण 2-3 दिवस झाले ते आणून ठेवलेले होते ना.
जेव्हा आपण नवीन झाड लावतो ना, तर ते आणल्याच्या नंतर 2 दिवस तरी तसंच ठेवायचं आणि त्याच्यानंतर ते झाड लावायचं. जे वातावरण असतं ना आपल्या आजूबाजूचं, तर ते वातावरणसुद्धा त्या झाडाला सूट व्हायला पाहिजे. तर त्याच्यासाठी ते 2-3 दिवस तसंच त्याच कॅरीबॅगमध्ये ठेवायचे. ज्या ब्लॅकवाल्या कॅरीबॅग असतात ना, तर त्या कॅरीबॅगमध्ये ते पॅक करून येतात. तर त्याच कॅरीबॅगमध्ये राहू द्यायचं. फक्त त्याला 2-3 टाईम पाणी टाकत राहायचं, कारण ते छोट्याशा कॅरीबॅगमध्ये लावलेलं असतं ना आणि ते कसं लवकर कोरडं होऊन जातं. तर त्याला 2-3 वेळेस पाणी टाकायचं आणि मग 2-3 दिवसानंतर झाड दुसरीकडे लावायचं. तर इथं मी एक पीच जे येलो कलरचं झाड होतं ना, तर ते इथं मी लावून दिलेलं आहे. थोडंसं त्याच्यामध्ये शेणखतसुद्धा मी ॲड केलेलं आहे. सगळ्याच झाडांना शेणखतसुद्धा दिलेलं आहे. तर इथं मी झाड लावून दिलेलं आहे, थोडंसं शेणखतसुद्धा टाकून दिलेलं आहे. तर इथं जे येलो कलरचं झाड आहे ना, तर त्याची कळी मी तुम्हाला दाखवली. तर त्याला भली मोठी अशी कळी आलेली आहे आणि ते फूल उमलायला थोडासा वेळ पण लागतो आणि ते फुलं उमलल्याच्या नंतर पण ते 2-3 दिवस म्हणजे त्याच झाडाला राहतं. आपण जे नॉर्मली आपले जे फुलं असतात तर ते फुलं कसं एका दिवसात लगेच गळून पडतात, पण ह्या झाडांचं तसं नसतं, हे 2-3 दिवस तसेच राहतात. तर इथं झाडांना, सगळ्या झाडांना थोडंसं शेणखत टाकून दिलेलं आहे, थोडंसं मातीसुद्धा ॲड केलेली आहे, म्हणजे जो मुरुम असतो ना तर तो ॲड केलेला आहे थोडंसं. त्याच्यामुळं काय होतं, झाडांना अशी मोकळी वाट भेटते, मुळ्या जाण्यासाठी त्यांना थोडीशी जागा भेटते. तर त्याच्यामध्ये थोडासा मुरुम ॲड करायचा. जर मुरुम नसला तर आपण त्याच्यामध्ये थोडीशी रेतीसुद्धा ॲड केली ना तरी पण चालते. तर चला मी आता फ्रेश होते, कारण सगळे हातपाय माझे मातीनं भरलेले होते, थोडासा शेणाचा पण वास येत होता ना. तर चला फ्रेश होते आणि फ्रेश झाल्याच्या नंतर परत बोलते.
तर चला माझे बाहेरचे काम आवरून झालेले आणि मी फ्रेशसुद्धा झालेली आहे, कारण ते थोडंसं मातीचं काम केलं ना, तर मग त्याच्यानंतर मी पण फ्रेश झाले आणि देवांशले पण फ्रेश केलेलं आहे. तर तो आता मी त्याला दाखवते तुम्हाला काय करतोय. तर इथे हे बघा, गॅसच्या ओट्यावरती पूर्ण असा राडा झालेला आहे, सगळं अस्तव्यस्त झालेलं आहे. आणि इथे आहे ना देवांच्या पप्पांनी बाहेरूनच भाजी आणलेली आज. त्यांनी पाहिलं की ही आज खूप थकलेली आहे, तर मग ते बाहेरूनच भाजी घेऊन आलेले. बहुतेक त्यांनी ना बाहेरून येताना मांडेसुद्धा घेऊन आलेले. आमच्या इथं मांडे म्हणजे खूप छान भेटतात आणि एकदम फ्रेश ताजे ताजे मांडे म्हणजे बनवून देतात. तर मी ते काढून घेते आता, कारण ते आत्ताच घेऊन आलेले. आणि इथं मागच्या साईडला दळणसुद्धा दळून आणलेलं आहे त्यांनी, म्हणजे गव्हाचं कणिक, तर ते पण डब्यामध्ये भरून ठेवायचं आहे. तर मी ते आता पहिले डबा घासून घेणार आणि रात्रभर डबा सुकू देणार आणि मग उद्या सकाळी ते कणिक भरून ठेवणार. तर चला तुम्हाला मी देवांश दाखवते पहिला काय करतोय. इथं देवांशी ना, तर त्याला ह्या गोट्या काढून दिलेल्या आहे आणि मी त्या गोट्या त्याला मोजायच्या सांगितलेल्या आहे. म्हणजे रेड गोट्या किती काढल्या, व्हाईट किती काढल्या, ऑरेंज कलरच्या किती काढल्या. किती काढल्या रेड? मोजल्या का तू? मोज. 10 आहे. आणि व्हाईट?
पुरा मोजू का?
हो.
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 70, 80, 90, 20, 21, 22, 23. एवढी मम्मी.
असे मोजले तो आहे ना. तर याच्यामुळं काय होतं, थोडंसं खेळणं पण होतं आणि थोडंसं त्यांचं मॅथ आहे ना व्यवस्थित पण होतं. तर मग मी अशा त्याला गोट्या काढून देत असते आणि तो खेळत पण असतो त्या गोट्यांसोबत आणि मोजतो पण. म्हणजे त्याला मोजायला पण लावल्या ना, रेडवाल्या काढ तर मग तो काढतो, ऑरेंजवाल्या काढ तर मग तो काढतो.
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8.
हे ठीक आहे.
हां.
कोणता कलर आहे तो?
Orange colour.
Orange आहे. रेड कोणता आहे?
अयो
आणि व्हाईट
अयो.
आणि ग्रीन आहे का याच्यात?
हाऊ हे करी.
दाखव. हे बघा, ग्रीन कलर पण दाखवतो. तर इथं कापूर जाळण्याचं जी मशीन आहे ना, तर त्याच्यामध्ये थोडासा कापूर टाकून देत असते, जाळण्यासाठी चांगला असतो. घरामध्ये सगळीकडं म्हणजे कापूरचा जो स्मेल असतो ना, तर ती सगळे घरभर पसरते आणि मला आवडतो पण कापूरचा वास. तर इथं देवांसाठी भेंडीची भाजी बनवलेली होती, कारण तो काही थोडंसं भाजी बाहेरून जी आणलेली होती ना, तर ती थोडीशी तिखट असते. तर म्हणजे तेजपणा जरा जास्त असतो ना, तर मग तो काही खात नाही. आणि मग त्याला विचारलं काय बनवायचं, तर तो म्हणे मला माझ्यासाठी भेंडी बनव. तर इथं मी त्याच्यासाठी भेंडी बनवली, थोडासा भातसुद्धा लावलेला आहे, कारण त्याला भात आणि भेंडीसुद्धा आवडते. तर मग दोघा त्याच्या पप्पांसाठी आणि त्याच्यासाठी थोडासा भात लावलेला आहे. तर ते बाहेरून जी भाजी घेऊन आलेले होते ना, तर त्यांनी पनीरची भाजी आणलेली होती. आणि ज्या हॉटेलमधून ते भाजी आणतात त्या हॉटेलमधली भाजी मला पण आवडते, खूप छान भाजी असते. आणि मसाला पण म्हणजे जास्त टाकलेला नसतो, जो खडा मसाला असतो ना, तर तो एकदम कमी असतो त्या भाजीमध्ये. आणि आमच्या इथं एकदम फेमस असे मांडे भेटतात, म्हणजे खूप छान पद्धतीनं मांडे करून दिले जातात. ताईच म्हणजे लेडीजच असतात, 5-6 लेडीज बसलेले असतात, तर ते एकदम ताजे ताजे मांडे बनवून देतात. तर मला खूप प्रचंड मांडे आवडतात, म्हणजे खूप आवडतात मला मांडे. तर मग ते मांडेसुद्धा घेऊन आलेले होते. कधीतरी आपल्यासाठी असं काहीतरी आणलं ना, तर खूप छान वाटतं. तर हे सगळं ते न सांगताच घेऊन आलेले होते, म्हणजे त्यांनी मला सरप्राईज दिलं होतं की आज तू स्वयंपाक राहू दे, काही करू नको.
तर चला इथं आमचे जेवणं झाले, माझं सगळं आवरून झालं, म्हणजे भांडे घासून घेतलेले मी टोपलंभर आणि इथं दिवा लावलेला होता उंबरठ्याजवळ. तर त्या स्टँडमध्ये माझ्याच्यानं थोडंसं तेल सांडलं होतं, तर म्हटलं चला ते पण स्वच्छ करून घेऊ. तर इथं मग भांडी झाल्याच्यानंतर मी ते सुद्धा स्वच्छ घासून घेतलेलं आहे. तर खूप छान म्हणजे दिवा राहतो याच्यामध्ये, कितीही हवा असली तरी यातला दिवा आहे ना विझत नाही, म्हणजे दिवा पूर्ण जळतो. तर इथं माझे भांडे घासून झालेले होते आणि आज स्वयंपाकच केलेला नव्हता, तर त्याच्यामुळं गॅसचा ओटा काही जास्त खराब झालेला नव्हता. तर वरच्यावर मी थोडासा पुसून घेतलेला आहे. आणि इथं देवांची बडबड चालूच होती, इथं तो बसलेला होता ना, तर त्याचं बोलणं सुरूच होतं. तर चला स्वयंपाक नसला तर गॅसचा ओटाही खराब होत नाही, सगळं व्यवस्थित जशाच तसंच राहतं. भेंडी घालली म्हणा मी.
आज तर मी भेंडी खाल्ली.
भेंडी खाल्ली?
हा, दातडी.
मम्मीनं.
माझ्या मम्माला ना माझ्यासाठी भेंडी केली.
ओ, तुझ्या मम्मा तुझ्यासाठी गेली.
हा.
अरे बापरे, मम्मी.
आणि तर इथं माझ्या मुलीचा फोन आलेला होता, तर इथं देवांचं बोलणं सुरू होतं, म्हणजे पहिले तोच बोलून घेतो आणि नंतर मग मी बोलत असते. तर चला इथं आता त्याचं झालं की मग मी बोलते. तर चला ताईंनो, आजचा व्हिडिओ इथंच थांबवते. I hope तुम्हाला माझा आजचा व्हिडिओ आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल ना व्हिडिओला जरूर लाईक करा. भेटूया आपण अशाच्या का छानशा नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तुम्ही स्वतःची काळजी घ्या. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. सगळ्यांना गुड नाईट, सगळ्यांना बाय बाय.